घरातील टॉयलेट दक्षिणेला असणं हे सुद्धा आपल्याकडे योग्य मानलेलं आहे, पण ते दक्षिण मध्यावर असलं पाहिजे. मगाशी सांगितल्याप्रमाणे जर ते पश्चिमेकडून दक्षिणेकडे झुकलेलं असलं की नैऋत्य दिशा येते, पण आमच्याकडे दक्षिणेला टॉयलेट आहे पण ते जर पूर्वेकडे झुकलेलं असेल तर ती आग्नेय दिशा आहे. आणि या अग्नितत्वाच्या दिशेमध्ये जेव्हा तुमचं टॉयलेट येतं तेव्हा तिथला अग्नी बिघडतो, कारण हे जलतत्व अस्वच्छ असं जलतत्व तिथल्या अग्नीला बिघडवून टाकतं. आता अग्नितत्व आग्नेय ही दिशा खास करून घरातील स्त्रियांसाठी दिलेली आहे. मग इथे काय होतं तर घरातल्या स्त्रियांचा आजार बळावतो, घरातल्या स्त्रियांचं मानसिक संतुलन बिघडतं. येन केन प्रकारे कुठल्याही प्रकारे मग गायनॅक प्रॉब्लेम असेल, गुडघ्यांचे प्रॉब्लेम असेल, डोक्याचे प्रॉब्लेम असेल, मानसिक त्रास असेल, येन केन प्रकारे हा त्रास घरातल्या कर्त्या स्त्रीला होतो. कर्त्या स्त्रीनंतर त्यांच्याकडे जर मुली असतील, तरुण मुली, तर त्यांना सुद्धा हा त्रास संभवतो. घरात नवीन सून आली तर तिला सुद्धा हा त्रास भोगावा लागतो. त्यामुळे आग्नेय दिशेला टॉयलेट बाथरूम असणं हा नैऋत्य सारखाच एक महादोष मानला जातो. म्हणून जर आग्नेय दिशेला किंवा घरातल्या स्त्रियांच्या बाबतीत तुम्हाला जास्तीत जास्त काही समस्या उद्भवत असतील, प्रगती स्त्रियांची होत नसेल, मेंटली स्ट्रेसमध्ये घरातील स्त्री जात असेल किंवा कुठल्याही बाबतीत स्त्री सारखी सारखी पुरुषांवर संशय घेत असेल, तिची संशयी वृत्ती वाढत असेल, तर निश्चित तुम्ही तुमचं घराचं वास्तुपरीक्षण करून घ्या. याच्यावर उपाय आपल्याकडे सांगितलेले आहेत.